सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. मालवणात पावसाचा जोर नसला तरी वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. समुद्रही खवळलेला असून नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मालवणात पावसाच्या अधूनमधून दमदार सरी कोसळतात. सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाच्या सरी बरसत आहेत. समुद्र खवळला असून अजस्र लाटा किनाऱ्यावर धडकतायत. मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा इशारा बंदर विभागानं दिलाय. ओहोळ नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीतही वाढ झाली आहे. मालवण शहरात सखल भागात पाणी साचतंय, तर सध्या पडत असणारा पाऊस हा शेतीसाठी समाधानकारक आहे. नांगरणी पेरणीच्या कामांना वेग आलाय. पावसामुळे मालवणातील समुद्रातील जलक्रीडा व्यवसाय ठप्प आहे. पावसाळी कालावधीत मासेमारी देखील बंद आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.